कधीच रवी दादा नाही आगे बढो आणि कधीच रवी चव्हाण आगे बढो नाही, फक्त भाजा भाजपाच आगे बढो असंच म्हटलं पाहिजे.
श्रोते हो, जगात सर्वात मोठा राजकीय पक्ष कोणता असा प्रश्न जेव्हा उपस्थित होतो तेव्हा पटकन भारतीय जनता पक्षाचं कमळ डोळ्यासमोर येतं. या पक्षाचा विस्तार रोजच वाढत आहे आणि विकासाच्या दृष्टिकोनामुळे रोज नवनवीन कार्यकर्त्यांची त्यात भर पडत आहे. प्रचंड प्रमाणात भाजपमध्ये इन्कमिंग सुरू आहे, तो भाग वेगळा. तर श्रोते हो, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणून भाजपने आता डोंबिवलीचे आमदार आणि कर्तव्यदक्ष माजी मंत्री रवींद्रदादा चव्हाण यांची निवड केली आहे. सर्वात प्रथम रवींद्रदादांचं मनापासून अभिनंदन करूया. युवा मोर्चाचा नेता, नगरसेवक, स्थायी समितीचा अध्यक्ष, आमदार, राज्यमंत्री आणि मंत्री असा दिमाखदार प्रवास असणारे नेते म्हणजे रवींद्रदादा. रवींद्रदादा म्हणजे एक मोकळ ढाकळं, दिलखुलास आणि मनमोकळं व्यक्तिमत्व. प्रत्येक कार्यकर्त्याला हवं हवंसं वाटणारं, अगदी तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये सतत मिसळणारा आणि रमणारा नेता. विकासासंदर्भात त्यांची दूरदृष्टी, त्यांची काम करण्याची प्रचंड क्षमता आणि वकूब, त्याशिवाय प्रत्येक कामाची शिस्तबद्ध तसेच नियोजनबद्ध आखणी सर्वश्रुत आहे. त्यांची ही वैशिष्ट्य भाजपच्या नेतृत्वाने अचूक टिपली आणि प्रथम त्यांना मंत्रिपद दिलं गेलं. मंत्रिपदी असताना त्यांनी आपल्या कर्तृत्वाची चुणूक दाखवली, त्यांची कर्तव्य तत्परता वरिष्ठांच्या लक्षात आली. एके दिवशी रवींद्रदादांची उत्तुंग भरारी असणार हे त्याचवेळी लक्षात आले. दिवस पुढे सरकत होते. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना कोकणातील काही जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद रवींद्रदादांकडे होतं. त्यांच्या कारकिर्दीत कोकणचा जो विकास झाला तो खरोखर कौतुकास्पद ठरला. कोकणच्या विकासात रवींद्रदादांचा सिंहाचा वाटा होता असंच म्हणा ना. त्यांच्या कर्तृत्वाची दखल संपूर्ण भाजपने घेतली. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना रवींद्रदादांच्या कारकिर्दीत एकशे चोपन्न पूल बांधले गेले, तर सतराशे सत्त्याण्णव पूल प्रगतीपथावर होते. त्या काळात तब्बल चोवीस हजार किलोमीटर लांबीचे रस्ते पूर्ण झाले. ही त्यांची कामगिरी खरोखर कौतुकास्पद आणि अभिमानास्पद म्हणावी लागेल, हो ना? सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी विकासाचा ध्यास घेतला होता आणि अशा रवींद्रदादांना आता मोठी संधी मिळाली आहे. थोडक्यात काय, त्यांच्यासाठी काम करण्याची सर्व क्षितिजं खुली झाली आहेत. संपूर्ण जगात सर्वात मोठा राजकीय पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्षपद त्यांच्याकडे चालून आलं आहे. हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. सध्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री मा देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूकही येत आहे. त्यामुळे शेतकरी, महिला आणि युवकांसाठी भाजपच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून पक्ष खेडोपाडी पोहोचवणं त्यांना शक्य होणार आहे.
श्रोते हो, आता या नवीन जबाबदारीमुळे पक्षवाढीसाठी जे जे शक्य आहे त्यासाठी कार्यकर्त्यांना अभ्यासपूर्ण मार्गदर्शन आणि प्रेरणा मिळणार आहे. आदरणीय नरेंद्रजी मोदी सरकारचे मोठमोठे प्रकल्प आदिवासी पाड्यापर्यंत पोचण्यासाठी कार्यकर्ते घडवून महाराष्ट्रात एक इतिहास रचणार आहेत याची अर्थात सर्वांना खात्री आहे आणि रवींद्रदादांना ते सहज शक्यही आहे. ही झाली सर्व पार्श्वभूमी श्रोते हो. आता आपण रवींद्र दादांचं मनापासून अभिनंदन करूया आणि त्यांच्या पुढील वाटचालीस आणि भरभराटीस मनापासून शुभेच्छा देऊया. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपले मनापासून आभार आणि धन्यवाद.